आणखी एक महत्त्वाची बातमी, रामगिरी महाराजांच्या वादग्रस्त वक्तव्याचे पडसाद उमटायला आता सुरुवात झाली आहे. महंत रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात येते आहे. अहमदनगर शहरात रामगिरी महाराजांविरोधात आज मोर्चा निघणार आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आंदोलन होणार आहे. तर महंत रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी आता करण्यात येते. त्यामुळे रामगिरी महाराजांच्या वादग्रस्त वक्तव्याचे पडसाद उमटायला आता सुरुवात झालेली आहे. महंत रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात येते. त्यासोबतच संभाजीनगरमध्ये देखील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती समोर येते आहे आणि आता अहमदनगरमध्ये देखील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात येत आहे. तर रामगिरी महाराजांच्या वादग्रस्त वक्तव्याचे पडसाद आता उमटायला सुरुवात झालेली आहे. महंत रामगिरी महाराजांवर संभाजीनगरमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर आता संभाजीनगरमध्ये गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर अहमदनगरमध्ये देखील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी.